तू माझ्या नावाची बदनामी का करायला लागले गं? का मला त्रास द्यायला लागले? का जगवून द्यायनास? काय बोलते? माझ्यामुळं तू तुझा संसार उद्ध्वस्त झाला व्हिडिओ टाकते, माझ्यामुळं तुझ्या संसाराची वाट लागली. खरं लागले का वाट माझ्यामुळे तुझ्या संसाराची? सांग बरं. हं? ये ना मग समोर, हाय सगळे घरी आज तर ये ना. आज सुट्टी आहे मतदान असल्यामुळे, तर आज सगळे घरी आहेत माहिती आहे ना, तर ये. हं? म्हणते की माझ्या माझ्यामुळे तुझ्या तुझ्या संसाराची वाट लागली, माझ्यामुळे तुझ्या संसार सगळा उद्ध्वस्त झाला, असं तसं चालायला लागले बोलायला. हं? सांग ना कसं काय झाला, सांग ना तुम्हाला कसं काय झाला, कोण काय म्हणलं तुला, कशामुळं झाला ते सांग ना. का उगाच उगाच काय बोलायला लागले, उचलले जे म्हण लावले टाळायला म्हणल्यासारखं. हां, तू तुझे व्हिडिओ कर ना गप्पा, मला का त्रास द्यायला लागले? हां, तुला मी सांगितलं ना, तू तुझी रोजची रुटीन बनव. माझ्या मुलाला सांभाळलं नाही ना, असं नाही तर असं आतल्या गाठीची आणि हे तो आहेच आतल्या गाठीची. सगळे तुला लोक उगाच म्हणत नाहीत आतल्या गाठीची आहे, तो आहेच. आणि मला म्हणते हे गोड बोले, लय गोड बोले, गोल बो गोड बोलून काटा काढते. देवाला माहिती मी गोड बोलून कोणाचा काटा काढते आणि कोणाचा नाही काटा काढत आहे ना, आपल्या हे देवाला स्वामी समर्थ महाराजला माहिती असेल. माझं मन तिथं आहे ना, तिथं सापच आहे. मी कोणाचे कधी कपटीपणा कधी वाईट विचार करत नाही, जे आहे ते आपलं चांगलंच आहे. मला कोणाचं निंदा करायला आणि कोणाच्या मागं निंदा करायला तसले आवडत नाही. काय तेच चाललं तिचे, म माझ्यामुळं म्हणते आता तिचा संसार उद्ध्वस्त झाला माझ्यामुळं. लाज वाटते का तुला बोलायला? कोण आहे तो माझा दुश्मन आहे का? मामाचाच मुलगा आहे ना. ही गोष्ट जर माझ्या नवऱ्याला कळाली की माझ्यामुळे तुझा संसार उद्ध्वस्त झाला, आ धडत हे तर नाहीच नाही, पण मला तर त्यांच्या संग पण राहायला जमणार नाही, त्यांच्या संग ते सुद्धा सोडून जातील. मग मी काय करायचं? आ बिना कामाचं. तू ये ना, तुला तेवढा दम आहे ना तर ये ना खरं खोटं करायला. ना आलं एक तुला म्हणते ना, तू तुझं तमाशा तू तुझं बनव गं बाई, तू तुझं कर ना, मला नको त्रास देऊ. तू तुझे व्हिडिओ ना रोजची रुटीन बनव, कशाला माझं नावाची बदनामी करते का? तुझं तुला सारखं तेच तेच करते. आ समाजामध्ये आपण चांगले बहिणी आहेत म्हणून गाजू ना. हां, मला फालतूचं असं यूट्यूबवर नाव माझं मोठं करायचं नाही, मला चांगलं म्हणूनच करायचं आहे. आणि लोक मला चांगले म्हणूनच कमेंट करतात, चांगलं म्हणूनच बोलतात. जसं तुला बोलतात ना चांगलं म्हणून, तुझे व्हिडिओ बघतात सगळेजण, चांगलं बोलतात, तसंच राहून दे ना, आपण दोघे चांगलं म्हणून दे. तुला नको कोण वाईट बोललं, मला नको कोण वाईट बोललं, आपल्या दोघीला चांगलं बोलून दे. फक्त एवढंच आहे की काही पण बोलू नको, काही पण अफवा पसरू नको की माझ्यामुळे तुझा उद्ध्वस्त झाला, मी लय गोड बोलले, लय गोड बोलले, मला म्हणते लय चाप्टर आहे, लय गोड बोलले. काय गोड बोलली आहे ना हे देवालाच माहिती, पांडुरंगाला.
तोंडामध्ये माझ्या सगळ्या देवाची नावे लागतात. तर मी जीव तोडून बोलते, मी खोटं बोलत नाही ना म्हणून. मी गोड कधी बोलत नाही आणि मी गोड बोलून कधीच कोणाचा काटा काढलत नाही आणि काढलं पण नाही आणि काढणार पण नाही. तसली सवयच नाही आपल्याला. आपल्याला काय आहे ना, कसं आपण आपलं वागायचं, कसं राहायचं हे माझं मला चांगलं माहिती आहे. हां, फक्त तुला सांगते मी, तू नीट आपण नीट वागू, नीट राहू. कशाला लोकांचा हसू करते, कशाला लोकांचा तमाशा करते? लोकांना काय तेवढंच पाहिजे. मी तुला पहिलं म्हणलं, शेजारी पाजारी लोकं आहेत ना, ते तेवढंच तमाशा बघणार. शेजारी पाजाऱ्याला तेच पाहिजे असतं. आणि लोकांना आहे ना चांगलं, शेजारी म्हणते ना, शेजारी लोकं तरी मदत करतील, ते तरी सांभाळून घे, म्हणजे सांगतील समजून ते करतील, पण घरातले लोकं नाही. तर तू आपलं चांगलं चाललं आहे ना, सगळे लोकं आपल्याला म्हणतात ना चांगलं चांगलं चाललं ना, चांगलंच चालून दे. तुझ्यामुळं माझा संसार उद्ध्वस्त झाला, सॉरी माझ्यामुळे तुझा संसार उद्ध्वस्त झाला. आणि हिले आतलं काय चाप्टर आहे, लय गोडबोली आहे, गोडबोली आहे. चार वेळा तर ही गोल गोड बोले, गोड बोलून काटा काढते, ही लय चाप्टर आहे, असं आहे तसं आहे, असं नको बोलू गं. हं? आणि एक एकच डायलॉग, मेले सांभाळलं मुलाला, मेले सांभाळलं लेकराला, हिने माझ्या लेकराला सांभाळलं का, असं का? तुझी सिच्युएशन त्या दिवशी तेव्हा काय होते, माझी सध्या काय ते बघ ना. माझा प्रॉब्लेम सध्या काय चालू आहे काय नाही ते बघ ना पहिलं. हां, हिने सांभाळ, हिने असं केलं, हिने तसं केलं. चांगलं चांगलं व्हिडिओ बनवून टाक ना. तू काय कर, सगळं सोड. आज मतदान आहे, आज सगळे घरी आहेत, तर तू आज खरं खोटं करायला ये. उगं फालतूचे तमाशा करू नको, फालतूचं नाटक करू नको, कोणाला काय हे करू नकोस, तमाशा दाखवू नको. आपला आपला तमाशा आपल्यापाशीच ठेव. उगं कशाला हे करते. मला सकाळी सकाळीसुद्धा माझं डोकं खराब झालेलं आहे. तुम्हाला खोटं वाटेल बहीण भावांनो, सगळे लोक अजून झोपलेले आहेत. हं? इथं सकाळपासून तमाशा चालू राहतो, सकाळपासून ह्याचा तेच तमाशा राहतो. हां, मला नाही ना असलं आवडत, खरं मला नाही आवडत असलं. तुझे तमाशा दाखवते करते ना तसलं मला नाही आवडत आहे. का तर कसं असतं, लोकांना तेच म्हणते ना, लोकांना ते पाहिजे असतं आणि लोकांना तेच हे करायचं असतं, वाढवायचं असतं. हां, आता हे व्हिडिओ बघितला, हे व्हिडिओ आपल्यापर्यंतच राहत नाही किंवा आपल्या फॅमिलीपर्यंत ना आपल्या नातेवाईकापर्यंत सजा शेजारीपर्यंत राहत नाही. हे व्हिडिओ अख्ख्या ह्याच्यामध्ये पसरतो, सगळीकडं व्हायरल होतो. तर तेच माझं सांगणं आहे तुला की नको हे करू, आपलं आपलं शांत मनाने विचार कर. आज आहे सुट्टी, मतदान असल्यामुळे सगळ्यांना, तर तू ये दुपारी, वाटलंस निवांत ये, खाऊन पिऊन ये, दोन अडीच तीन वाजता ये, आपण चर्चा करू काय ते बघू, त्याच्यावर डिसिजन घेऊ. सांगा समजून तुझा नवरा माझा नवरा कशामुळं काय झालं, त्याला बिचारायला तुझ्या नवऱ्याला काय माहीत नाही ना, ह्यांना माहीत नाही. हे मला काल म्हणत होते काय झालं नेमकं, कशामुळं चाललेलं आहे, तुम्ही का असं एवढं तमाशा करायला लागला, का यूट्यूबवर भांडणाचं टाकायला लागला ते.
त्यांनी तर जास्त लक्ष देत नाही आणि ते जास्त यूट्यूब वगैरे बघत नाही. त्यांना जास्त त्यांचं ते कामच असतं, त्यांना टाईम भेटत नाही. सकाळी दहाला गेले, साडेसात आठला येतात, कधी साडेआठ नऊ दहा कधी वाजते. दोन दिवस तर बारा वाजता आले होते. त्यांना टाईम नसतो आणि ते आले की टी व्ही बघतात, त्यांचं त्यांचं न्यूज असतं वगैरे, ते बिग बॉस बघतात, त्यांचं तेवढंच असतं. ते आपल्यासारखं असे बारीक लक्ष देत नाही, काय नाही, ते त्यांच्या त्यांच्या असतात. खरं माझ्या नवऱ्याला असल्या गोष्टीचा इंटरेस्ट नाही आहे, बारीकाने एवढं बघत नाही आहे की काय चाललं आहे आणि काय नाही चाललं, तसलं माझ्या नवऱ्याला आवडत नाही. ते विचारतच नाही मला अजूनपर्यंत. ती मला बाहेरचे व्हिडिओ त्याने विचारले नाही. मीच म्हणलं की कशी व्हिडिओ टाकली, व्हिडिओ व्हायरल झालेली आहे, हे व्हिडिओ लोकांनी बघितले आणि हे खूप तमाशा व्हायरल झालेला आहे, तेच सांगितलं. त्याच्याशिवाय मी काही दुसरं बोलले नाही आणि काही म्हणलं पण नाही. तर लक्ष दे, विचार कर आणि त्याच्यावर आपण डिसिजन घेऊ. तू फालतूचे नखरे करू नको.